नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हे 21 डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत हे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून घरोघरी हे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत हे केलं जातं. याचबरोबर या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी अशा ठिकाणी 5 लवंगा अर्पण करायच्या आहे. या लवंगा अर्पण केल्यामुळे 100 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त एक दिवसात घरात पैसा येऊ लागेल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर करायचा आहे किंवा मूर्तीसमोर करायचा आहे. जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत असेल आणि तुम्ही ही पूजा मांडणी करत असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु तुम्ही व्रत करत नाही तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातला दारिद्र्य, गरिबी, अडचणी दूर करण्यासाठी आपण करणार आहेत. घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल. आज आपल्याकडे 50,000 रुपये येतात, पण उद्या सकाळी अशी काहीतरी अडचण येते आणि पुन्हा ते 50,000 रुपये आपल्या घरातून निघून जातात. म्हणजे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे. त्याचबरोबर आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होतो तर आपल्या हातामध्ये अलक्ष्मी असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी करायचा आहे. यामुळे आपल्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. यासोबतच आपल्याला आपलं कष्ट आणि मेहनतसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करतो, परंतु कष्ट आणि मेहनत करून आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही, अशा वेळी आपल्या नशिबाची साथ आपल्याला हवी असते. जर आपल्या नशिबाची साथ आपल्याला नसेल तर अशा वेळी आपण कितीही कष्ट केले, प्रयत्न केले तरीही आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाही. आपल्या मनासारख्या गोष्टी घडाव्या, आपण जे पण काम करतो त्या कामात आपल्याला यश मिळावं म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
तर आपल्याला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवारी हा उपाय आपण करणार आहे. आज मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही या गुरुवारीही करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं. या गुरुवारी तुम्हाला काही अडचण आली किंवा काही तुम्ही करू शकत नाही अशा वेळी तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील करू शकतात. किंवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमासुद्धा आहे, दत्त जयंती आहे, तर या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय जो आहे हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे किंवा संध्याकाळी करायचा आहे. सकाळी हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरातली पूजा वगैरे करून झाल्यानंतर जर तुम्ही सकाळीच पूजा मांडणी करत असेल गुरुवारची तर हा उपाय तुम्ही तेव्हाच करा. जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत असेल आणि पूजा मांडणी जी पूजा आहे ती तुम्ही संध्याकाळी करत असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करा. जर तुम्ही व्रतही करत नाही आणि पूजा मांडणीही करत नाही तर हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या देवीसमोर कधीही सकाळ किंवा संध्याकाळ करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा अखंड 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यानंतर 5 कवड्या ज्या असतात त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. कवड्या ह्या तुम्हाला कोणत्याही पूजेचं जिथं साहित्य मिळतं, मूर्ती मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला या कवड्या भेटून जातील. तर तुम्हाला पिवळ्या कवड्या घेऊन यायच्या आहे किंवा पांढऱ्या आणल्या तरीही चालेल, त्याला थोडीशी हळद लावून ते तुम्ही पिवळ्या करू शकतात. या 5 लवंगा आणि 5 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर एक लाल वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या वस्त्रामध्ये या 5 लवंगा आणि या 5 कवड्या तुम्हाला बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. जिथे तुम्ही तुमच्या गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे. दिवा, धूप, तुम्हाला अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा उपाय करणार असेल तर देवघराचा दिवा, धूप, दीप तुम्हाला लावून घ्यायचे आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. ती पोटली तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तुम्हाला गुगलवरतीही भेटून जाईल किंवा गुरुवारचे व्रताचं जे पुस्तक असतं महालक्ष्मी व्रतकथा, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला शेवटच्या पानावरती हे महालक्ष्मी अष्टकम भेटून जाईल. अगदी 2 मिनिटाची सेवा आहे, 2 मिनिटांमध्ये तुम्ही हे महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतात. यानंतर आपल्याला ती पोटली उजव्या हातात घेऊन एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. आता हे श्रीसूक्त जे आहे ते तुम्हाला स्वामी समर्थांची जी नित्यसेवा आहे त्यामध्येही भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तिथे सुद्धा तुम्हाला हे भेटून जाईल. ते आता तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि नंतर ही पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्या माता लक्ष्मीच्या चरणी तुम्हाला ठेवून द्यायची आहेत किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या देवघरात सुद्धा ठेवू शकतात. या पोटलीला हळद, कुंकू, अक्षता तुम्ही अर्पण करा.
आणि या माता लक्ष्मीचं दर्शन घेऊन तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला ही आवर्जून व्यक्त करायची आहे. घरातल्या पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तिथेच अर्पण करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. पहा, शुक्रवार हा सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा काही उपाय करायचे असतात. तर या दिवशी तुम्ही सकाळी अंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि ही पोटली तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमचं एखादं दुकान असेल ते चांगलं चालत नसेल किंवा एखादा व्यवसाय असेल तो तुमचा चालत नसेल तर त्या ठिकाणी तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. ही पोटली ठेवल्यामुळे लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये स्थिर राहते. कारण माता लक्ष्मीला कवड्या आणि लवंग या अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा तिला प्रिय असणाऱ्या वस्तूंबद्दल आपण काही उपाय आणि सेवा करतो तेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याकडे आकर्षित होते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर घरात इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल, पुरुषही करू शकतात, घरातली मुलंसुद्धा हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.